क्रमांक लेक्चर क्रमांक आठ. तर आठ दिवस झाले आपण एक चांगल्या पद्धतीने क्लासला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, चला लवकर लवकर सर्व ताईंना लिंक शेअर करा. चला सर्व फास्ट तुमच्या स्टेटसला लिंक शेव ठेवून द्या, तुमच्या ताईंना फटाफट फटाफट भावांना लिंक शेअर करा, कारण आजचं लेक्चर जे होणार आहे हे जबरदस्त असं लेक्चर होणार आहे. लेक्चर नंबर आठ. आजच्या आजच्या क्लासमध्ये सुद्धा आपण काय करणार आहोत, आजच्या क्लासमध्ये सुद्धा आपण हे घेणार आहोत तुमचे सायन्सचे पोषण आहारचे जे क्वेश्चन्स आहेत ते आपण कंप्लीट करून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांना तुमच्या ताईंना काय करा, लिंक फटाफट फटाफट शेअर करा. चला तर लेक्चरला सुरुवात करतो आहे मी. तर तुम्हाला माहिती असेल की Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून आपल्याला लाडकी बहीण सिरीज हे कशासाठी, तर हे अभ्यासासाठी anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिका विषय घेतोय आपण तांत्रिक विषय. याच्यामध्ये तुमचं एकात्मिक विकासच्या योजना, पोषण आहार असेल, संगणक असेल, हे आपण मागच्या आठ दिवसापासून घेतोय आणि टोटल ऐंशी मार्काची तयारी करून घेतोय. आज आहे भाग नंबर आठ. चला तर हे जे प्रश्न आहेत ताईंनो तुम्हाला, भावांनो तुम्हाला M P S C, सरळ सेवा, T C S, I B P S कुठल्याही परीक्षेचे पी वाय क्यू म्हणून वापरता येऊ शकतात. मार्गदर्शक आपले sachin kurund सर जे की राज्यकर निरीक्षक एस टी I आहेत आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्यासमोर आहे. चला लवकर फास्ट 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 लेक्चरला लाईक करायचं आहे. चला ज्या नवीन असतील त्या ताईंनी फटाफट फटाफट व्हिडिओला लाईक करून टाकायचे, ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी फटाफट फास्ट सबस्क्राईब करून टाकायचे. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे ताईंनो, हिल प्रक्रिया कोणत्या जैवरासायनिक प्रक्रियेशी संबंधित आहे? हिल प्रक्रिया म्हणजे काय, की ज्या केमिकल कंपोजिशनमध्ये अशा प्रकारच्या हिल तयार होतात, अशा प्रकारच्या हिल तयार होतात त्यालाच आपण हिल प्रक्रिया असे म्हणतो. गुड इव्हिनिंग ताई. चला प्रांजल ताई, स्नेहल ताई, मीरा ताई, जिजाबाई ताई, नांदे ताई, सर्वांना शुभ संध्याकाळ. चला हिल प्रक्रिया कोणत्या जैवरासायनिक प्रक्रियेशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक प्रकाश संश्लेषण, बाष्पीभवन, पिश पेशवी विभाजन किंवा यापैकी नाही. तुम्हाला माहित असेल झाड असते, झाडाच्या पानांमध्ये, झाड असते, झाडाच्या पानांमध्ये, ओके, या झाडाच्या पानांमध्ये काय होते, फोटोसिंथेसिस होते आणि ती फोटोसिंथेसिस होत असताना जी बायोकेमिकल रिॲक्शन्स असते, बायोकेमिकल रिॲक्शन्स म्हणतात त्याला, या बायोकेमिकल रिॲक्शनमध्ये अशा प्रकारचे हिल तयार होतात. या पानावरती अशी प्रोसेस तयार होत असताना त्या प्रोसेसला म्हणतात फोटोसिंथेसिस. याचं उत्तर काय येईल, प्रकाश संश्लेषण. प्रकाश संश्लेषण म्हणजे फोटोसिंथेसिस ज्यामध्ये होते त्याला आपण हिल प्रक्रिया असे म्हणतो. ओके, चला चला पहिल्या प्रश्नाचं उत्तर जबरदस्त पद्धतीने झालेलं आहे. चला दुसरा प्रश्न तुमच्यासमोर आहे. चला कृत्रिम ऑक्सिजनचा, कृत्रिम ऑक्सिजनचा, ओके, आर्टिफिशियल ऑक्सिजनचा या संप्रेरकाच्या गटात खालीलपैकी कोणत्या रासायनिक पदार्थांचा समावेश करता येत नाही? <coughs> कृत्रिम रासायनिक कृत्रिम ऑक्सिजनचा या संप्रेरकाच्या गटात खालीलपैकी कोणत्या रासायनिक पदार्थाचा समावेश करता येणार नाही? Indole acetic acid, indole acetic acid म्हणतो, टू फोर डी म्हणतो, नॅफ्थॅलिन ॲसिटिक ॲसिड म्हणतो, बेन्झॉइन ॲसिड म्हणतो. ओके, असं कुठला कृत्रिम ऑक्सिजन आहे की त्याचा संप्रेरकाच्या गटात कोणत्या रासायनिक पदार्थाचा समावेश करता येणार नाही? ओके, नॅचरल जो आपण म्हणतो त्याला कृत्रिम आर्टिफिशियल ऑक्सिजनचा संप्रेरक असतं त्याचा या रासायनिक गटामध्ये समावेश होत नाही. उत्तर काय असेल? नॅप्थॅलिक ॲसिड ॲसिड असेल, एन ए ए असेल का I A A असेल? तर याचं उत्तर काय येते? I A A, indole acetic acid. Indole indole acetic acid हे असं ॲसिड आहे की याच्यामध्ये ऑक्सिजनच्या संप्रेरकाचा समावेश होत समावेश करता येतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. खालीलपैकी खालीलपैकी नवीन पेशी निर्माण करणारे अन्नघटक कोणते? खालीलपैकी नवीन पेशी म्हणजे तुम्हाला न्यू सेल्स म्हणतायत. <coughs> जर समजा हा माणूस आहे, ओके, हा माणूस आहे, ओके, या माणसामध्ये जर तुम्हाला एखादी सेल तयार करायची असेल, सेल म्हणजे पेशी, तर एखादी पेशी तयार होण्यासाठी किंवा सेलचं फॉर्मेशन होण्यासाठी कशाची गरज लागते रे? ओके, एखादी सेल एखादी सेल किंवा पेशी तयार करण्यासाठी कशाचं? आता ऑर्गॅनिझम्स असतात, ओके, ऑर्गॅनिझम्स असतात किंवा अमिबा आहे, अमिबा आहे, हा का हा अमिबा कुठला प्राणी आहे? तर हा एक सेलवाला प्राणी आहे, सिंगल सेलवाला प्राणी आहे. तर या अमिबाला सुद्धा फॉर्म करण्यासाठी कुठली पेशी लागते? तर सरळ सरळ आहे, प्रथिने लागतात. जी जिथे कुठे तुम्ही प्रोटीन्स वापरणार तिथे एनर्जी डेव्हलप होणार, जिथे एनर्जी आली तिथे तुम्हाला पेशी निर्माण झाली, सेल निर्माण झाली. सोपा प्रकारचा प्रश्न आहे हा. ठीक आहे, चला जबरदस्त पद्धतीने स्वीटीताई, कमलताई, मीराताई, भाग्यश्रीताई, जबरदस्त, स्नेहलताई, सर्वजण उत्तर देत आहेत. चला चला पुढचा प्रश्न, प्रश्न नंबर चार, हा थोडासा तुम्हाला इंग्लिशचा प्रश्न आहे. Proteins responsible for blood clotting, protein responsible for blood clotting. Okay, protein responsible for blood clotting. चला जबरदस्त पद्धतीने उत्तर द्यायचं आहे तुम्हाला. चौथा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Protein responsible for blood clotting is albumin, globulin, fibrillin, fibrinogen. काय आहे याचं उत्तर? <clears throat> चला लवकर, क्या बात आहे, सर्वांचा अभ्यास झालेला आहे, जबरदस्त. अशाच प्रकारचा जर अभ्यास करणार तर I C D S G exam आहे तुमची, ही जी एक्झाम जानेवारीमध्ये होणार आहे, या जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये शंभर टक्के ताईंनो तुमची एक पोस्ट असणार एकशे दोन पोस्टपैकी. ठीक आहे, याचं उत्तर काय येईल? फिब्रिनोजेन, फिब्रिनोजेन येते. ठीक आहे, फिब्रिनोजेन. चला पाच नंबरचा प्रश्न, milk is an example of, इंग्लिशमध्ये घेतलेत काही प्रश्न. ठीक आहे, milk is an example of, milk कशाचं एक्झाम्पल आहे?
मिल्क कशाचं एक्झाम्पल आहे? Milk is an example of, milk कशाचं एक्झाम्पल आहे? आता तुम्हाला माहीत असते मिल्क सस्पेन्शनचं आहे, जेलचं आहे किंवा इमुल्शनचं आहे का फोमचं आहे. मिल्क हे कशाचं एक्झाम्पल आहे? राईट राईट, जबरदस्त जबरदस्त, क्या बात है, क्या बात है. जर तुम्हाला हे प्रश्न आवडत असतील ताईंनो तर व्हिडिओला जास्तीत जास्त ताईंनी लाईक करायचं आहे. चॅनल ज्या ताईंनी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्या ताईंनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाका. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी साईडला अशी घंटी आहे, बेल आयकॉन आहे, याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे. तर milk is an example of emulsion. Emulsion is the process, त्या इमुल्शनचं हे एक्झाम्पल आहे. चला नंबर सहा, अगेन मराठीमध्ये, दुधातील शर्करेचे नाव काय? हा ऑलरेडी प्रश्न आपण घेतला होता. दुधातील शर्करेचे नाव काय, याच्या आधी आपण हा प्रश्न ऑलरेडी घेतलेला आहे. <coughs> ओके, दुधातील शर्करेचं नाव काय? तुम्हाला माहीत असेल मिल्कमध्ये मिल्कमध्ये जी शुगर असेल त्या शुगरला आपण काय म्हणतो? मिल्कमध्ये जी शुगर असेल त्या शुगरला आपण काय म्हणतो? ओके, सगळ्यांना माहीत असेल. फ्रुक्टोज कशामध्ये असते, ग्लुकोज कशामध्ये असते, माल्टोज कशामध्ये असते आणि लॅक्टोज कशामध्ये असते. सर मी लिहून घेते प्रश्न उत्तर. क्या बात आहे स्नेहलताई, जबरदस्त काम करताय तुम्ही, टाळ्या वाजवत तुमच्यासाठी. असेच जर तुम्ही प्रश्न उत्तर लिहित राहिले तर तुमचं अभ्यास तिथल्या तिथं होऊन जात जाईल, कारण लिहिणं म्हणजे दहा वेळेस दिमागामध्ये ठेवणं असं आहे. एकदा लिहिलेलं म्हणजे दहा वेळेस लक्षात राहते. याचं उत्तर काय? लॅक्टोज. दुधा दुधाला जो पिवळा कलर येतो, दुधाला जो पिवळसर कलर येतो हा कशामुळे येतो? तर हा लॅक्टोजमुळे येतो. असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो तुम्हाला. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक सात तो घेण्याआधी हे जे जे <coughs> बेस्ट सेलर बुक आहे आपलं, बेस्ट सेलर बुक बनलेलं आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टॉप केला या बुकने, टॉप टॉप विक्री चालू आहे. टी सी एस पॅटर्ननुसार anganwadi mukhyasevika पर्यवेक्षकासाठी तांत्रिक डायरी जबरदस्त आहे. एकाच पुस्तकातून संपूर्ण तांत्रिक ऐंशी प्रश्नांची जबरदस्त तयारी करून घेतोय आपण. तर anganwadi mukhyasevika तांत्रिक डायरी असं या पुस्तकाचं नाव आहे. एकात्मिक बालविकास संस्था व योजना, पोषण अभियान व संगणक कम्प्युटर या तिन्ही विषयांचं ऐंशी मार्कांची तयारी आपण या पुस्तकाच्या माध्यमातून करून घेतो. पुस्तक आहे विजयपथ पब्लिकेशनचं, लेखक आहेत विकास सिंदलकर सर, पवन देशपांडे सर आणि आपले sachin kurund सर. जर तुम्हाला हे पुस्तक मागवायचं असेल तर हा व्हॉट्सअप नंबर आहे नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार <coughs> एक हजार <coughs> या नंबरवरून तुम्ही बुक मागवू शकता. <coughs> बघा, गटातील वेगळा असणारा शब्द, गटातील वेगळा असणारा शब्द ग्लुकोज आहे, अमिनो आम्ले आहे, स्निग्धाम्ले आहे का प्रोटीन्स आहे? ग्लुकोज आहे, अमिनो आम्ले आहे, स्निग्धाम्ले आहे का प्रोटीन्स आहे? <coughs> बघा याच्यामध्ये काय केलं, याच्यामध्ये तुम्हाला ॲसिड दिलेलं आहे. ॲसिड जे आहे ते तुम्हाला वेगळे करायचे आहेत. यापैकी कुठले ॲसिड आहेत ते तुम्हाला वेगळे करायचे आहेत. जे ॲसिड नाही आहे, जे ॲसिड नाही ते याचं उत्तर आहे, जे ॲसिड नाही ते याचं उत्तर आहे. ठीक आहे. <coughs> ग्लुकोज ॲसिडच्याच प्रकारात येते, अमिनो आम्ले ॲसिडच्या प्रकारात येते, सिद्धाम्ले सुद्धा येते. सो प्रोटीन हे ॲसिड नाही, सो प्रोटीन याचं उत्तर आहे, त्यामुळे हे येणार नाही. प्रोटीन्स याचं उत्तर येणार आहे, गटातील वेगळा शब्द. ओके, चला पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, प्रश्न क्रमांक आठ. कार्बोहायड्रेटचे अपघटन रिकामी जागामध्ये तर प्रोटीनचे रिकामी जागा रूपांतर होते. कार्बोहायड्रेटचे अपघटन कार्बोहायड्रेटचे अपघटन रिकामी जागामध्ये तर प्रोटीन्सचे रिकामी जागामध्ये रूपांतर होते. चला जबरदस्त पद्धतीनं अभ्यास करूयात, जबरदस्त पद्धतीनं पोस्ट घेऊयात. चला, <clears throat> कार्बोहायड्रेटचे अपघटन कशामध्ये होते? तर ग्लुकोजमध्ये होते का अमिनो आम्ल, अमिनो आम्ल का ग्लुकोज, ग्लुकोज का सिद्धाम्ले, सिद्धाम्ले का अमिनो आम्ल? काय उत्तर येईल याचं? आठचं. मीराताई जबरदस्त, स्वीटीताईंनी उत्तर बरोबर दिलं, मीराताईचं चुकलंय, जिजाबाईचं बरोबर उत्तर आहे, पल्लवीताईचं बरोबर आहे, कमलताईचं थोडं चुकतंय. तर बघा कार्बोहायड्रेटचे अपघटन होऊन काय भेटते? तर कार्बोहायड्रेट्समध्ये काय असते? ग्लुकोज असते. ओके, त्यामुळे ग्लुकोज मिळणार. आणि प्रथिनांचं जर अपघटन करायचं असेल किंवा प्रथिनांचं डिवायडेशन करायचं असेल तर अमिनो आम्ल मिळतात. ठीक आहे, त्यामुळे याचं उत्तर काय येईल? नंबर एक. ठीक आहे, <coughs> अपघटन म्हणजे फर्मेंटेशन. मानवी शरीराला मानवी शरीराला कार्बोहायड्रेट्स का आवश्यक असतात? आता मानवी शरीराला कर्बोदके का पाहिजे? कार्बोहायड्रेट्स स्नायू मजबूत होण्यासाठी, शक्ती आणि उत्साह मिळवण्यासाठी, हाडे बळकट होण्यासाठी, रक्त शुद्ध होण्यासाठी. कशासाठी पाहिजेत? बघा तुम्ही <clears throat> असं म्हणतात, जो माणूस किंवा जो मुलगा कार्बोहायड्रेट्सचं सेवन करतो, कार्बोहायड्रेट्स जास्त प्रमाणात खातो, जास्त प्रमाणात खातो किंवा सेवन करतो, तर तो स्ट्रॉंग असतो, तो शक्तिशाली असतो, तो उत्साहवर्धक असतो, तो उत्साहवर्धक असतो. याचं उत्तर काय येईल मग? तर जबरदस्त पद्धतीने शक्ती आणि उत्साह मिळवण्यासाठी कार्बोहायड्रेट्स मानवी शरीराला खूप आवश्यक असतात. ओके, चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. कोणत्या अन्नपदार्थास पूर्णान्न असे म्हणतात? कोणत्या अन्नपदार्थास पूर्णान्न असे म्हणतात? कोणत्या अन्नपदार्थास पूर्णान्न असे म्हणतात? मांस, अंडी, दूध का केळी? मांस, अंडी, दूध का केळी? <coughs> बघा सर्वांना माहित असेल, मी आधीसुद्धा या प्रश्नाचं एक्झाम्पल दिलं होतं की जो माणूस रोज सकाळी एक ग्लास एक ग्लास दूध पितो, त्याला कुठलीही रोग राई होत नाही, धष्टपुष्ट राहतो. तर काय असेल उत्तर? दूध. पूर्णान्न म्हणतात याला, दुधाला. दुधामध्ये का का पूर्णान्न म्हणतात? फॅट असतात, त्याच्यामुळे याला जास्त याची गरज लागत नाही. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक अकरा, कॅलोरी हे कशाचे परिणाम आहे? सोपी प्रश्न आहे. कॅलोरी कॅलोरी हे कशाचे परिणाम आहे? कशाचे परिणाम म्हणा किंवा युनिट म्हणा किंवा याला एकक म्हणू शकता. कॅलोरी हे कशाचे परिणाम म्हणजे युनिट आहे किंवा एकक आहे. <coughs> सर्वात सोपा प्रश्न आहे, सर्वात सोपा प्रश्न. काही जण म्हणतील की उष्णतेचा आहे, काही जण म्हणतील तापमानाचा आहे, काही जण म्हणतील की विशिष्ट उष्णतेचा आहे. तर बघा कॅलोरी हे कशाचं आहे? तर उष्णतेचं काय असते रे? तापमानाचं काय असते? तापमानाचं असते डिग्री सेल्सिअस. उष्णतेचं काय असते? केल्व्हिन असते, ठीक आहे, किंवा फॅरानाईट असते. ठीक आहे, विशिष्ट उष्णतेचं वेगळं असते. त्यामुळे याचं उत्तर काय येईल? ऊर्जा. ऊर्जा म्हणजे ऊर्जा, ऊर्जा म्हणजे एनर्जी. एनर्जीचं एकक काय आहे? कॅलोरी. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक बारा बघण्याआधी तुम्हाला या पुस्तकाची ओळख करून देतो. जर तुम्हाला जी केमध्ये चांगला स्कोअर घ्यायचा असेल, जी के सामान्य ज्ञान, तर आपलं T C S I B P S पॅटर्नवर सामान्य ज्ञानचं वन लायनर पुस्तक जबरदस्त आहे. जी एसमध्ये जी एसमध्ये पैकीच्या पैकी गुणांसाठी अत्यावश्यक पुस्तक आहे. ओके, वन लायनर स्वरूपात पुस्तक दिले, चारशे रुपयाची किंमत आहे. विजयपथ पब्लिकेशनचं आहे. विकास सिंदलकर सर, मेघदूत हर्लेकर सर आणि <clears throat> आणि sachin kurund सर हे सर्व तिघही या पुस्तकाचे लेखक आहेत. पुस्तक घ्यायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करायचं आहे. एफ पी ओ प्रमाणपत्र रिकामी जागा उद्योगासाठी आवश्यक आहे. एफ पी ओ म्हणजे काय? तर एफ पी ओचा तुम्हाला लॉंग फॉर्म सांगतो मी. एफ पी ओचा तुम्हाला लॉंग फॉर्म सांगतो. एफ पी ओ म्हणजे farmer producer farmer producer organisation, F P O यालाच आपण एफ पी ओ म्हणतो, फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन. आता फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन म्हणजे काय? प्रोड्युसर शब्द आला म्हणजे काय? प्रोड्यूस करणे म्हणजे प्रक्रिया, म्हणजे प्रोसेस करणे. प्रोसेसला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? प्रक्रिया. ओके, आहे का प्रक्रिया शब्द तुमच्या ऑप्शनमध्ये? कशात आहे प्रक्रिया? दोन मध्ये आहे, याच्यामध्ये सुद्धा आहे, याच्यामध्ये सुद्धा आहे. मग हे असणार नाही, हेही असणार नाही. ओके, आता प्रोड्युसर कशाबद्दल? तर बिया तर शेतकरी तयार करू शकत नाही, बिया कंपनी करतात. तर फार्मर काय करते? तर फार्मर त्याच्या शेतातील मालापासून प्रक्रिया करते, म्हणजे काय करते? अन्न बनवते, अन्नावरती प्रक्रिया करते. बीवर तर करू शकत नाही, बीवर कोण करते? कंपनी करत असते, त्यामुळे हे येणार नाही. म्हणून उत्तर येणार आहे दोन, अन्न प्रक्रिया उद्योग. अन्न प्रक्रिया उद्योग, एफ पी ओचं प्रमाणपत्र अन्न प्रक्रिया उद्योगासाठी अनिवार्य आहे. जबरदस्त पद्धती पद्धतीने गेले तर असं एलिमिनेट करता येते. बरोबर आहे अण्णा, मनीषाताई, कमलताई, पल्लवीताई? ओके, तर अशा पद्धतीनं आपल्याला एलिमिनेट करता येते. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. <coughs> मानव सेल्युलोज पचवू शकत नाही कारण रिकामी जागा हे विकार त्याच्या जठरात नसतो. मानव सेल्युलोज पचवू शकत नाही कारण रिकामी जागा हे विकर त्याच्या जठरात नसतो. काय नसते? अमायलेज, सेल्युलोज, लायपेज, पेप्सिन यापैकी काय? चला, वीस जण सध्या लाईव्ह आहेत, वीसही जणांना उत्तर द्यायचं आहे. जबरदस्त पद्धतीने आपलं लेक्चर चाललेलं आहे. ओके, तर उत्तर द्यायचं आहे. काय उत्तर येणार आहे? त्याचं उत्तर येईल सेल्युलोज. ओके, मानव सेल्युलोज पचवू शकत नाही कारण सेल्युलोज हे विकर त्याच्या जठरात नसते. जर सेल्युलोज हे विकर असलं, सेल्युलोज जर त्याच्या जठरामध्ये असलं तर आरामात हा शंभर टक्के हे पचवू शकणार, हे डायजेस्ट करू शकणार. ठीक आहे, त्याच्यामुळे याचं उत्तर काय आहे? सेल्युलोज. ठीक आहे, चला चौदा नंबरचा प्रश्न ताईंनो तुमच्या समोर आहे. जिजाबाई क्वेश्चन तर दिसत आहेत ना, काय झालं? क्वेश्चन सर्वांना दिसत आहेत बघा, क्वेश्चन सर्वांना दिसत आहे. एकदा तुम्ही काय करा, क्वालिटी वाढवा. हवं तर मी काय करतो, याला झूम करतो एकदा. ठीक आहे, झूम केलंय. या रिकामी जागा या तृणधान्यात सर्वाधिक किंवा सर्वात जास्त प्रथिने असतात. कशामध्ये सर्वात जास्त प्रोटीन्स असते? सगळ्यांना माहित आहे, प्रोटीन्सचा राजा, प्रथिनांचा राजा, प्रथिनां प्रथिनांचा राजा सुद्धा याला म्हटलं जातं. प्रथिनांचा राजा किंवा प्रोटीन्सचा king, king of protein, king of proteins याला म्हणतात. कशाला म्हणतात? तर सोयाबीनला. सोयाबीनमध्ये सर्वात जास्त प्रोटीन असते. तुम्हाला माहिती आहे सोयाबीनच्या वड्या ह्या पौष्टिक असतात. सोयाबीनच्या वड्यांची भाजी ही खूप पौष्टिक असते. का असते? कारण सोयाबीनमध्ये <coughs> प्रोटीन जास्त प्रमाणात असते. चला पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर एकदा. या तृणधान्यात रिकामी जागा, हा क्वेश्चन रिपीट झालाय, सॉरी. ओके, हा क्वेश्चन आपला रिपीट झालेला आहे इथं. ठीक आहे, त्यामुळे याचं उत्तर सगळ्यांना माहितीच असणार. या रिपीट झालेला आहे पंधरा नंबरचा प्रश्न. या तृणधान्यात रिकामी जागा काय असतात? प्रोटीन. आता त्याचं उत्तर आपण बघितलेलं आहे. ठीक आहे, चला तर आजचं सिरीज इथेच संपवतो मी. Vijaypath Prabodhini यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो, कारण त्यांच्या विद्यमानाने आपण ही सिरीज चालू केलेली आहे. तर Vijaypath Prabodhini खूप खूप आभारी आहेत आम्ही तुमचे विद्यार्थी आणि मी सुद्धा, कारण तुम्ही विद्यार्थ्यांना खूप मोफतमध्ये चांगल्या पद्धतीने इथं <coughs> क्वेश्चन रोज पंधरा क्वेश्चन तुमच्याकडून फ्रीमध्ये देत आहेत. तर sachin kurund सर जे की स्वतः एस टी आहेत यांनासुद्धा खूप खूप धन्यवाद देतो. त्यांचा हा व्हॉट्सअपचा नंबर आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं बुक मागवायचं असेल Vijaypath Prabodhiniचं तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ आजचा आवडला असेल ताईंनो तर व्हिडिओला सर्वात जास्त लोकांनी लाईक करा. चॅनलवर नवीन असाल ताईंनो तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा. ठीक आहे, आपला रोजचा क्लास आठ पी एमला असतो रात्री. आज थोडासा पाच मिनिट मला यायला उशीर झाला होता, परंतु काही हरकत नाही. रोज आपण आठ पी एमला डेली लाईव्ह तुमची पंधरा चांगल्या प्रश्नांची तयारी करून घेत असतो. ठीक आहे, चला तर जय हिंद, जय महाराष्ट्र. थोडक्यासाठी आजचे दिवस थांबतोय, भेटूयात पुन्हा उद्या रात्री.
आठ वाजता. गुड नाईट, शुभरात्री ताईंनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय.